उपास करशी न दुप्पट खाशी, नाही तर काय. काय झाला सांगते. आज आहे संकष्टी चतुर्थी. सासूसने बनवलेली साबुदाण्याची खिचडी, ती खाते. पहिले कसा होता, मी संकष्टी चतुर्थी निराहार धराचो, म्हणजे फक्त पाणी पिऊनशी. सकाळी उठल्यापासून फक्त पाणी पिवायचा, तो संध्याकाळी मोदक खाऊनशी उपास सोडायचा. पण हल्ली हल्ली काय व्हायला लागलाय, उपासाच्या दिवशी मना संध्याकाळी कसाच तरी होतं, चक्कर येतं, डोळ्यासमोर अंधारी येतं. मग घरांची बोलायला लागली, तुला कोणी सांगितलंय निराहार उपास धरायला? खिचडी विचडी खाऊनशी उपास धर. मग मी बोललो, ठीक आहे, खिचडी खाऊनशी उपास धरते. आज सासूसनी बनवून ठेवले खिचडी, सगळ्यांची खाऊन झाली ना माझ्यासाठी काढून ठेवली. बरं बघावा खाऊन पिऊन उपास कसा वाटतं तर. खाऊन पिऊन उपास काय करायचा असा मना वाटतं, पण असो, आता काय घरातल्यांनी सांगितलंय खाऊन पिऊन करायचा तर खाऊन पिऊन करायचा. सासूसनी बनवले खिचडी, नुसती गिचगिचीत झाली. मना तसाव साबुदाणा आवरं नाही. असो, आता काय गरम गरम केलंय ती खाऊनशी घेते. नशिबी सासूसनीच केलंय, मी केली असती तर मना कधी नावं ठेवली असती. मस्करी करते हो. खिचडी खाऊनशी झाली ना टोपान अजून काहीतरी मना दिसला. सासूच बोलली, रताल्याचा काहीतरी करून ठेवलाय, त्याव खा. या बरा असतं, जेवण नाही जेवाचा, पण या त्या भरपूर खावाचा. ही पा रताल्याची कापा करून ठेवली. येऊ माझ्या पुरताचीच राहिली, बाकीचे सगळ्यांनी खाल्ले. खातंय आता काय. यो खाऊन पिऊनशी उपास मना बरा वाटतंय. पण थोडे टायमान काय झाला, मना परत काहीतरी खावासा वाटायला लागला, म्हणून फ्रीजमध्ये बघितला एखादा फल आहे का, तर यो पेरू सापडला. आधी सासूसला विचारला, उपासाला पेरू चालतं का? तर सासूस बोलतं, कुठला पण फल उपासाला चालतं, खा तू बिंदास. मग काय, कापला पेरू मस्तपैकी, त्याला काला मीठ लावला. सेंधव मीठ लावायला पाहिजे होता, काला मीठ चालतं का नाही काय माहिती, विचारला नाही सासूसला. असो, पण यो खाऊन पिऊनशी उपास बराच वाटतंय. पेरू खाऊनशी झाल्यावर काहीतरी ज्यूस बीस आहे का त्याव बघतंय.